शेतकरी विरोधी मंत्र्याचा निषेध असो, निषेध असो. शेतकरी विरोधी मंत्र्याचा निषेध असो, निषेध असो. अधिवेशन मध्ये जुवा खेळणाऱ्या मंत्र्याचा निषेध असो, निषेध असो. अधिवेशन मध्ये जुवा खेळणाऱ्या मंत्र्याचा निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिवेशनच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे सोडून तिथे रमी खेळण्यात व्यस्त होते आणि तेच कृषी मंत्री जेव्हा शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं असलं ते एका वाचाळ वीरासारखं, एखाद्या लोफर पोरासारखं ते म्हणतात की शेतकरी कर्ज याच्यासाठी घेतात, लग्न करासाठी घेतात, विदेशात घुमासाठी घेतात, गाड्या घेण्यासाठी घेतात, एन्जॉय करासाठी, दारू पिण्यासाठी, मटण खाण्यासाठी. असा तो वाचाळवीर कोकाटे कृषी मंत्री, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या देशात, या महाराष्ट्रात कृषी धोरणामुळे हजारो शेतकरी दररोज आत्महत्या करत आहे. त्याच्याकडे या कृषी मंत्र्याचं, या सरकारचं अजिबात लक्ष नाही आहे. या महाराष्ट्राचे जे सर्व मंत्री आहे, कोणत्या मंत्र्याच्या आईच्या नावानं इथं बार अड्डे आहे, तिथं बार बालिका नाचत आहे. कोणता मंत्री विधान भवनात मारामारी करत आहे, कोणी विधान भवनामध्ये गुंडे घेऊन तिथं कुस्त्या खेळत आहे. ही महाराष्ट्राच्या अधिवेशनमध्ये ज्याच्यावर सर्व शेतकऱ्यांचं, दिव्यांगाचं, कष्टकऱ्यांचं, युवकांचं लक्ष राहते का आम्हाला या अधिवेशनमध्ये काहीतरी मिळालं पाहिजे, कोणतं तरी पॅकेज मिळालं पाहिजे, नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. या सर्व गंभीर विषय या सर्व युवक असो, सर्व शेतकरी असो, या रोजगारासाठी त्यासाठी आपलं पूर्ण लक्ष त्यावर ठेवून असतात. आम्ही निषेध करतो आणि राज्यपालाला आम्ही पत्र देणार आहोत आता का या सरकारचे हे जे असे मस्तीखोर मंत्री आहे यांना बडतर्फ करा, यांना तुम्ही मंत्रालयातून हाकलून टाका, अशी आम्ही त्यांना आज प्रहारतर्फे मागणी करत आहोत.